राम राम मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी पण मजेत आहे. आज मी कामावर सुट्टी घेतली. तुम्हाला तर माहिती आहे मी जेवण बनवायचं काम करते, कारण आम्हाला तर कधीच सुट्ट्या नसतात. कुठलाही सण असो, संडे असो, मंडे असो, आम्हाला तर कामावर जावंच लागतं. तर मित्रांनो, आज मी सुट्टी घेतली आहे कारण आज आहे स्पेशल दिवस. आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. तर आज 24 मे आहे. शिवाय मी हा उशिरा व्हिडिओ टाकते कारण की मला एडिटिंग करायला वेळ मिळाला नव्हता. तर आज 24 मे आहे आणि त्यामुळे मला आज माझ्या नवरोबांनी परमिशन दिलेली आहे tatto काढायची. खूप दिवसापासून मला tatto काढायचा होता, पण ते मला नाही म्हणत होते, कारण बोलतात टॅटूचे खूप साईड इफेक्ट असतात, tatto करताना तुला दुखेल, तुला त्रास होईल, त्यामुळे ते मला tatto काढायला परमिशन देत नव्हते. पण मी आता रडून भांडून मी त्यांच्याकडनं tatto काढायची परमिशन घेतली आणि फायनली मी tatto काढायला आलेली आहे. आणि तुम्हाला दाखवणार आहे मी कसा आणि कुठला tatto काढते. तर मी 2 tatto काढणार आहे आणि माझं बघून माझ्या मुलीलाही वाटलं की आपण तरी थोडासा का नाही होईना, छोटासा का नाही होईना tatto काढावा. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आज मी कुठल्या आणि कुठे tatto काढते. तर बघा, मी एक हातावर tatto काढते आणि दुसरा tatto मी गळ्याजवळ काढणार आहे. आणि खरंच काढताना दुखतं, तर त्यामुळे जर तुम्ही tatto काढायचा विचार करत असाल किंवा तुमचा प्लॅन असेल tatto काढायचा, तर तेवढं दुखणं, तेवढं पेन सहन करण्याचा तयारी ठेवा. तर अशा प्रकारे हातावरचा tatto काढून झालाय, तुम्ही बघू शकता त्यांनी फोम लावलाय आणि त्यानंतर हे ते क्लीन करतायत. तर इथे मी माझं आणि माझ्या अहोंचं नाव काढलेलं आहे. तर अशा प्रकारे हा tatto आहे. मी तुम्हाला परत फायनल लुक बरोबर दाखवणार आहे. तर हा हाताचा tatto झाला, अजून ह्याच्यामध्ये शेडिंग करायची बाकी आहे. तुम्ही बघू शकता माझा हात किती सुजला आणि मला खरंच खूप दुखत होतं आणि त्यामुळे नंतर गळ्याचा tatto काढायला सुरुवात झाली. पण हातापेक्षा जास्त मला गळ्यावर दुखत होतं, कारण गळ्याची स्किन, आपली गळ्याची चामडी ही पातळ असते, त्यामुळे ते जास्त दुखत होतं. आणि मी लगेचच दुसऱ्या दिवशी TTचं इंजेक्शन देखील घेतलं. आपण आपली सेफ्टी करायला पाहिजे, त्यामुळे मी TTचं इंजेक्शन देखील घेतलं होतं. आणि ह्या टॅटूवाल्या भाऊंनी सगळं डिस्पोजेबल घेतलं होतं. अक्षरशः त्यांनी मला वापरलेली इंक, जी शाई म्हणतात, ज्याला कलर म्हणतात, जो त्यांनी माझ्यासाठी वापरला तो माझ्या मुलीला देखील वापरला नाही. सगळं त्यांनी वेगळं नवीन वापरलं, सुया वगैरे, अक्षरशः ग्लोव्हसुद्धा त्यांनी चेंज केले होते. तर अशा प्रकारे माझा गळ्याचा tatto काढत होते आणि मला दुखत होतं. तर तुम्ही माझे फेस एक्सप्रेशन बघू शकता, मी कसे कसे फेस एक्सप्रेशन दिलेले आहे. आणि माझी मुलगी समोर व्हिडिओ काढत होती. मी जरा ओव्हर करत होती, पण मी त्रास होऊ नये, दुखू नये आणि ते सगळं सहन करावं म्हणून मी ते सगळं एक्सप्रेशनमध्ये ते घालवत होती. तर अशा प्रकारे माझा tatto गळ्याचा बनवून झाल्यानंतर हाताची शेडिंग करण्यात आली.
आणि त्यानंतर शेवटला मुलीने हातावर tatto काढायला सुरुवात केली. माझ्या मुलीने ॲक्च्युली फक्त बोटावर छोटे छोटे tatto काढलेले आहेत, 2 का 3 काढलेले आहेत. आणि माझ्या हातावरचा आणि गळ्यावरचा tatto मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओवर पूर्ण राहा. व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. आणि बघा, फायनली माझा tatto रेडी आहे. तर हे श्री नाव आहे माझ्या आहोंचं आणि खाली माझं नाव आहे रीमा. तर फायनली असा tatto तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या गळ्यावरचा tatto कसा झालेला आहे, तर तो सुद्धा तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. पण तुम्ही जर अजून देखील लाईक केलं नसेल तर लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला एकही रुपया लागणार नाही, सगळं फ्री आहे, माझी गॅरंटी आहे. आणि अशा प्रकारे माझ्या गळ्यावरचा tatto बनत आलेला आहे. ह्या tatto काढायला मला जवळजवळ 4 तास लागले. आणि हे बघा, शेवटी फोम लावलं दादांनी, टिश्यू पेपर फिरवला आणि मस्त रेड रेड रोज तुम्हाला दिसतोय, रेड रोज आणि खाली लव लिहिलेला आहे. आणि खूप छान tatto काढलेला आहे ह्या दादांनी. मला खूप दुखत होतं, ह्याचं पेन 3 ते 4 दिवस राहतं. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यावर थोडंसं मी तुम्हाला tatto दाखवला, माझ्या मुलीने देखील दाखवला. आणि अशा प्रकारे आमचा टॅटूचा कारनामा झालेला आहे. तर हे बघू शकता तुम्ही गळ्याचा आणि माझ्या मुलीच्या हाताचा. तर चला, तुम्ही लाईक करा, बाबा.